ते विचारतात, चैनुभाऊंनी 25 वर्षात काय केलं? जिगाव प्रकल्पासाठी 13,874 कोटीची मान्यता, पुलांसाठी 1890 कोटी 72 लाख रुपयांचा निधी, त्याचबरोबर मलकापूरच्या 36 किलोमीटरच्या रस्त्यासाठी 1977 कोटी रुपयांचा निधी, त्याचबरोबर नांदूरच्या 46 किलोमीटरच्या रस्त्यासाठी 2597 कोटींचा निधी, त्याचबरोबर 2407 बंधारे, सुजल निर्मल योजनेअंतर्गत पाणी पुरवठ्यासाठी 13 कोटी रुपये. आणि आता काय काय आणि किती समजावून सांगू की 25 वर्षात काय काय केलं ते. पण आता मागच्या 5 वर्षात फार वाट लागली, पण आता ती चूक पुन्हा होणार नाही. आता परिवर्तन होणार. चैनुभाऊंच्या पाठीशी आम्ही सर्वजण खंबीरपणे उभे राहणार. विकासाचं नवं पर्व, मलकापूरचा गर्व, चैनुभाऊच निवडून येणार.
शाश्वत विकासाची समृद्ध 25 वर्ष. चैनू भाऊंचं कार्य ही फक्त 25 वर्षांची राजकीय कारकीर्द नाही, हे जनसेवेचा वसा घेतलेल्या ध्येयवेड्या माणसाचं अभूतपूर्व ध्यास पर्व आहे.